न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
बाभळेश्वर येथे दुग्धयोगी रावसाहेब नाथाजी पाटील म्हस्के यांच्या सहस्र चंद्रदर्शन सोहळ्याचा आणि कैलासवासी नाथाजी पाटील म्हस्के यांच्या पुतळा अनावरणाचा भव्य सोहळा उत्साहात पार पडलाय. या सोहळ्याला खासदार निलेश लंके, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे तसेच दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे हे मान्यवर म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात हे होते. कैलासवासी नाथाजी पाटील म्हस्के यांच्या पुतळ्याचे अनावरण माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. या प्रसंगी सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले आणि सोहळ्याचे औचित्य साधत शरदपर्व सारथी अमृत रथाचे या गौरव ग्रंथाचे प्रकाशनही करण्यात आले. रावसाहेब नाथाजी म्हस्के यांच्या कार्याचा गौरव देखील करण्यात आला. या प्रसंगी आमदार आशुतोष काळे, विधान परिषदेचे माजी आमदार सुधीर तांबे, बिपिनदादा कोल्हे, माजी आमदार भानुदास मुरकुटे, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, प्रभावती घोगरे, शालिनीताई vikhe पाटील तसेच विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण बाभळेश्वर गावाने या ऐतिहासिक सोहळ्याला मोठा प्रतिसाद दिलाय आणि म्हस्के परिवारावर शुभेच्छांचा वर्षाव केला. या सोहळ्याने बाभळेश्वरच्या सामाजिक आणि सांस्कृतिक इतिहासात एक सुवर्ण पान जोडले गेले, अशी भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली आहे. बाभळेश्वरमध्ये पार पडलेला हा सोहळा केवळ गौरवाचा नव्हे, तर समाजातील प्रेरणादायी कार्याचा सन्मान करणारा ठरला आहे. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.